या जगातला सर्वांचा समाज असेल तर तो, तो आहे सांगतो या ठिकाणी जास्त होणार नाही सगळ्यांना शुभेच्छा दिसताना जल जंगल कमी याच्या सगळ्यांना विनंती करतो लावा घरे घडवा घरे लावा

નિવુક આદિવાસી સમાજ સંપૂર્ણ આદિવાસી સમાજ

आदिवासी समाजाचा आहे आपण सगळ्यांनी एक दुर्धा केली पाहिजे ज्या पद्धतीने पक्ष आज आम्ही उत्तर आहे मी होयच आम्ही एकमेकांची लोक मात्र आदिवासी समाजासाठी आम्ही

પક્ષડેસી આજ મુ એકત્રિવાસી પક્ષ એક